वस्तूचे तापमान मोजण्यासाठी तापमापी वापरले जाते. त्याचप्रमाणे वस्तूतील उष्णता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर कॅलरीमापी हे उपकरण वापरले जाते. ताप आल्यावर आई लगेच कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या का ठेवते? बरोबर, ताप नियंत्रित करण्यासाठी मदत होते. तसेच शरीरातील तापमान सामान्य होण्यासाठी आई लगेच कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवते. अशाच प्रकारे कॅलरीमापी या उपकरणाद्वारे एखाद्या रासायनिक किंवा भौतिक प्रक्रियेमध्ये बाहेर पडणाऱ्या किंवा शोषित होणाऱ्या उष्णतेचे मापन आपण करू शकतो. तर आज आपण उष्णतेचे मापन व परिणाम या घटकातील कॅलरीमापी हा उपघटक अभ्यासणार आहोत. आकृतीमध्ये एक कॅलरीमापी दाखवली आहे. यात एखाद्या थर्मास फ्लास्कप्रमाणेच आत व बाहेर अशी दोन भांडी असतात, ज्यामुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूतील उष्णता आतून बाहेर जाऊ शकत नाही, तसेच उष्णता बाहेरून आत देखील येऊ शकत नाही. म्हणजे आतील भांडे व त्यातील वस्तू सभोवतालापासून औष्णिकदृष्ट्या अलिप्त ठेवल्या जातात. यात तापमान मोजण्यासाठी एक तापमापी व द्रव ढवळण्यासाठी एक कांडी बसवलेली असते. कॅलरीमापीचे भांडे हे तांब्याचे असते. आता कॅलरीमापी तांब्याची का बनवतात? तर तांबे हे उष्णतेचे वाहक आहे किंवा ऊर्जा वाहक म्हणजेच विद्युत वाहक आहे. आकृतीमध्ये कॅलरीमापीत एका स्थिर तापमानाचे पाणी ठेवलेले असते, म्हणजेच पाण्याचे आतील भांड्याचे तापमान समान असते. त्यात एखादी उष्ण वस्तू टाकल्यास ती वस्तू, पाणी व आतील भांडे यात उष्णतेची देवाणघेवाण होते व त्यामुळे त्यांचे तापमान समान होते. याचप्रमाणे आपण कॅलरीमापीत उष्ण वस्तूच्या ऐवजी थंड वस्तू टाकली असता ती वस्तू पाण्यातून उष्णता ग्रहण करेल व तिचे तापमान वाढेल. समजा कॅलरीमापीच्या आतील भांड्याचे वस्तुमान MC व तापमान TI आहे व त्यात भरलेल्या पाण्याचे वस्तुमान MW आहे. पाण्याचे तापमान कॅलरीमापीच्या तापमानाएवढेच म्हणजेच TI असेल. त्यात आपण M0 वस्तुमान व T0 तापमान असलेली वस्तू टाकली. T0 हे TI पेक्षा अधिक असल्यास ती उष्णता वस्तू पाण्याला व कॅलरीमापीला देईल व लवकरच तिन्हींचे तापमान समान होईल.
वस्तूने दिलेली एकूण उष्णता Q not ही पाण्याने ग्रहण केलेली उष्णता QW, कॅलरीमापीने ग्रहण केलेल्या उष्णता QC यांच्या बेरजेएवढी असेल. हेच समीकरण आपण पुढीलप्रमाणे लिहू शकतो. Q not बरोबर QW अधिक QC. समीकरण 4. Q not, QW व QC हे वस्तुमान तापमानातील बदल म्हणजेच डेल्टा टी व पदार्थांचा विशिष्ट उष्मा यावर अवलंबून असते. कॅलरीमापीच्या पदार्थाचा, पाण्याचा व गरम वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा क्रमशः CC, CW व CO असेल. CO असल्यास सूत्र 3 वापरून Q not बरोबर एम not गुणुले डेल्टा टी not गुणुले C not. Delta T not बरोबर T naught minus TF. QW बरोबर एम not MW गुणुले डेल्टा TW गुणुले CW. Delta TWची किंमत दिलेली आहे TF वजा TI. QC बरोबर MC गुणुले डेल्टा TC गुणुले CC. Delta TC बरोबर TF minus TI बरोबर डेल्टा TW. सूत्र क्रमांक 4 प्रमाणे एम not गुणुले डेल्टा टी not गुणुले सी not बरोबर MW गुणुले डेल्टा TW गुणुले CW अधिक MC गुणुले डेल्टा सी गुणुले CC. समीकरण 5. यामध्ये समीकरण 4च्या ज्या किमती आहेत Q not, QW आणि QCच्या, ज्या आपण खाली काढल्या आहेत, त्याच काय केलेल्या आहेत, समीकरण 5मध्ये वापरल्या आहेत. तर अशा प्रकारे कॅलरीमापी हे उपकरण उष्णता मोजण्यासाठी वापरले जाते, तसेच त्याचा वापर आणि समीकरण याचा अभ्यास केला.